तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण जी माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत तर ती म्हणजे एकंदरीत आपलं जे syngenta कंपनीचं नवीन क्वांटिस नावाचं प्लांट ग्रोथ प्रमोटर आलेला आहे, तर त्या संदर्भात आपण आज या व्हिडिओमार्फत एक थोडक्यात माहिती घेण्याचा येथे प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, चला तर आपल्या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती आले असाल तर सर्वात प्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जे इतर आपले शेतकरी मित्र नातेवाईक आहेत तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना एक चांगल्या पद्धतीने अंदाज येईल की बाबा आपण जे नवीन quantis tonic किंवा पोषक आलेला आहे तर याचा आपण आपल्या पिकावरती कशा पद्धतीने तिथं वापर करू शकतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेणार आहोत तर ती म्हणजे आपण क्वांटिस याच्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे घटक पाहायला मिळतात, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपण कोणकोणत्या पिकांवरती याचा वापर करून आपलं उत्पन्न तिथं वाढवू शकतो. जर आपण क्वांटिसची फवारणी केली तर एकंदरीत आपल्या पिकामध्ये कोणकोणत्या प्रकारचे फायदे होतील आणि त्याच्यासोबतच याचं प्रमाण किती वापरायचं आणि एकंदरीत याची किंमत आपल्याला किती पाहायला मिळू शकते, तर हे सर्व मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कशन करून तुमच्यापर्यंत चांगली माहिती पोहोचवण्याचा मी तिथे प्रयत्न करत आहे. मित्रांनो, आपण जर क्वांटिस या प्लांट ग्रोथ प्रमोटरचा जर विचार केला, शेतकरी मित्रांनो भरपूर सारे मित्रांना एक कन्फ्युजन असतं की प्लांट ग्रोथ प्रमोटर आणि प्लांट ग्रोथ रेग्युलेटर याच्यामध्ये नेमकं डिफरन्स काय आहे. मित्रांनो, आपण प्रमोटर याचा जर विचार केला किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटर यांचा किंवा पोषकाचा जर विचार केला तर मित्रांनो कोणत्याही झाडाची एक जी वाढ किंवा जी त्याची म्हणावं तशी जर वाढ होत नसेल किंवा म्हणावं तशी फुलधारणा होत नसेल किंवा जास्तीत जास्त जर तिथं कदाचित फांद्या वगैरे कमी लागलेल्या असेल, फळफांद्या जर कमी लागलेल्या असेल तर अशा टायमाला त्या वाढाची त्या झाडाची पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने तिथं वाढ सुरू होण्यासाठी आपल्याला प्लांट ग्रोथ प्रमोटर यांची तिथं फवारणी करणं गरजेचं राहतं किंवा अशा पद्धतीचे टॉनिक तिथं वापरणं गरजेचं राहतं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो दुसरा कन्सेप्ट आहे तर तो म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. मित्रांनो, आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा जर विचार केला, जर आपल्या झाडाची किंवा आपल्या पिकाची अनावश्यक वाढ तिथं जर होत असेल किंवा आपल्या झाडाची जास्तीत जास्त फुटवा वगैरे तिथं झालेला असेल परंतु फुलधारणा वगैरे कमी झालेली असेल आणि कदाचित जास्तीत जास्त झाडाचीच किंवा फांद्यांची जास्तीत जास्त जर तिथं वाढ होत असेल, ज्याला आपण अनावश्यक वाढ म्हणतो त्या झाडाची, तर अशा झाडाला किंवा अशा पिकाला आपण प्लांट ग्रोथ रेग्युलेटर याची जर फवारणी केली तर तिथं निश्चितच त्या झाडाची अनावश्यक होणारी वाढ थांबते आणि एकंदरीत फळधारणा किंवा फुलधारणा जास्तीत जास्त होण्यासाठी तिथं मदत होते. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो एकंदरीत आपल्या जे फळ वगैरे लागेल असेल त्या झाडाला तर त्याचा आकार जास्त होण्यासाठी, त्याच्यासोबतच पूर्णपणे जी अनावश्यक वाढ थांबून एकंदरीत तिची योग्य वाढ होण्यासाठी तिथं प्लांट ग्रोथ रेग्युलेटर काम करतात. मित्रांनो, कोणकोणत्या प्रकारचे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहेत तर चमत्कार, इसाबियन, सिजेंटाचं कल्टार, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो सुमिटोमोचं टाबोली हे झाले प्लांट ग्रोथ रेग्युलेटर. प्रमोटर कोणते आहेत? जे हे सोडता इतर जे टॉनिक उपलब्ध आहेत तर ते प्लांट ग्रोथ प्रमोटरचं काम करतात. मित्रांनो, चला तर आपण क्वांटिस याच्यामध्ये कोणकोणते घटक उपलब्ध आहेत जे की प्लांट ग्रोथ प्रमोटरचं काम करत असतात. शेतकरी मित्रांनो, क्वांटिसमध्ये आपल्याला 2% ॲमिनो ॲसिड असल्याचं पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला याच्यामध्ये एक 15 ते 20% ऑर्गॅनिक कार्बन असल्याचं पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जे इतर ऑर्गॅनिक नायट्रोजनसुद्धा पाहायला मिळतो. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये फॉस्फरस, पोटॅशियम जे असे घटक असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, हे असं एकमेव टॉनिक किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे. याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन, नायट्रोजन, त्याच्यासोबतच पोटॅशियम, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो फॉस्फरस आणि त्याच्यासोबतच ॲमिनो ॲसिड आणि इतर मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा आपल्याला ह्या टॉनिकमध्ये असल्याचं पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, हीच खासियत आहे की याला इतर टॉनिकपेक्षा वेगळं बनवलं जातं. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण याचा जर आपल्या कोणत्याही पिकावरती, शेतकरी मित्रांनो, तुमचे रब्बी हंगामातले पिकं असू द्या किंवा खरीप हंगामातले पिकं असू द्या, तुम्ही कोणत्याही पिकावरती योग्य टायमाला याचा वापर तिथे करू शकता. मित्रांनो, याचा जर आपल्याला जबरदस्त खूप चांगल्या पद्धतीने जर रिझल्ट घ्यायचा असेल तर आपल्या झाडाला फुलधारणा होण्याच्या अगोदर एक 5 ते 10 दिवस अगोदर आपण या टॉनिकची जर फवारणी केली तर एकंदरीत आपल्या पिकाला, कोणत्याही पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी मदत होईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण कांद्यासारख्या पिकामध्ये याचा जर फवारणी केली तर आपल्या कांद्याच्या पातीचा जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी मदत होईल, कांद्याच्या पांढऱ्या मुळाचा जास्तीत जास्त विकास होण्यासाठी मदत होईल. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या पातीमध्ये आणि तसेच इतर कोणत्याही पिकाच्या पानामध्ये आपल्याला जास्तीत जास्त हरितद्रव्य म्हणजे अन्नद्रव्य तयार झाल्याचं पाहायला मिळेल आणि एकंदरीत आपलं उत्पन्न तिथं जास्तीत जास्त वाढलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याचं प्रमाण किती वापरायला पाहिजे? मित्रांनो, 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली आपण क्वांटिस या टॉनिकचा किंवा PGPचा तिथं वापर करू शकतो. मित्रांनो, प्रति एकरासाठी आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये 400 मिली क्वांटिस या टॉनिकची तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी करण्याच्या अगोदर आपली जमीन चांगल्या पद्धतीचे तिथं पाणी दिलेलं असणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये ओलावा असणं गरजेचं आहे. जमिनीमध्ये ओलावा असेल तरच कोणतीही फवारणी तिथं 100% कार्य करते, जेणेकरून झाडामध्ये ॲब्सॉर्प्शन किंवा रसशोषण म्हणजे शोषण घेण्याची क्रिया तिथं चालू असते आणि एकंदरीत आपण अशा टायमाला फवारणी करणं गरजेचं राहतं. शेतकरी मित्रांनो, पुढचा मुद्द्याचा जर विचार केला तर आपल्याला याची किंमत किती पाहायला मिळू शकते. मित्रांनो, किमतीचा जर विचार केला तर बऱ्यापैकी आपल्याला प्रति एकरासाठी 350 रुपये ते 400 रुपयाच्या आसपास खर्च येतो. या क्वांटिस या टॉनिकची 1 लिटरची बॉटल आपल्याला 650 ते 700 रुपयाच्या आसपास पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, इतर टॉनिकपेक्षा आपल्याला हे जे Quantis Tonic आहे याचा अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्या पिकावरती पाहायला मिळू शकतो. त्याच्यामुळे निश्चितच तुम्ही इतर टॉनिक वापरण्याऐवजी क्वांटिस या टॉनिकचा तिथं फवारणीमध्ये वापर करा. निश्चितच तुमच्या पिकाला मायक्रोन्यूट्रिएंट त्याच्यासोबतच आपलं ॲमिनो ॲसिड ऑर्गॅनिक कार्बनचे सुद्धा तिथं मात्रा असल्यामुळं खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला फवारणीचा तिथं येऊ शकतो. निश्चितच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत तुम्हाला क्वांटिस या PGR PGPबद्दल किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटरबद्दल एक थोडक्यात चांगल्या पद्धतीचे किंवा चांगल्या प्रकारची तिथं माहिती भेटली असेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगली कॉमेंट करायला विसरू नका. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जे इतर तुमचे शेतकरी मित्र आहेत, नातेवाईक आहेत, तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील एक खूप चांगल्या पद्धतीने तिथं अंदाज येईल की बाबा आपण क्वांटिसचा आपल्या पिकावरती जर वापर केला तर कुठल्या प्रकारचे तिथे फायदे पाहायला मिळू शकतात. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरले असाल तर पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करून घ्या, कारण कांदा, ऊस, तूर, मका, सोयाबीन, हरभरा असे वेगवेगळ्या पिकासंदर्भात मी सविस्तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.